नमस्कार सखींनो, मी अनुराधा, Radha's खाद्य संस्कृतीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे रात्रीच्या उरलेल्या पोळ्यांचा चिवडा. तर याला लागणारे साहित्य पाहू. 2 कांदे बारीक चिरलेले, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या बारीक केलेल्या, कढीपत्ता, 1 टोमॅटो बारीक चिरलेला आणि कसुरी मेथी. 1 वाटी तेल गरम करायला ठेवलं आहे. याच्यात जिरं, मोहरी याचा टाकलेला आहे, तडतड होते. त्याच्यानंतर लसण, कढीपत्ता, कांदा, कांदा चांगल्या प्रकारे कलसला गेला आहे. याच्यात टोमॅटो आणि कसुरी मेथी टाकणारे कलसायला. चांगल्या प्रकारे कांदा, टोमॅटो हे कलसल्या गेलेले आहे. याच्यामध्ये तिखट, हळद, अर्धा चमच तिखट, किंचित अशी हळद टाकलेली आहे. हे थोडंसं कलसू द्यायचं 1 सेकंद. याला कलर आलेला आहे. चटपटीत असा पोळीचा चिवडा तयार होतो. चांगल्या प्रकारे कलसल्या गेलेले. याच्यात आता जे बारीक चुरमा केला आहे तो याच्यामध्ये टाकणार आहे. अशा पद्धतीचा हा चिवडा झालेला आहे. अशा पद्धतीचा हा पोळीचा चिवडा तयार आहे. तर याला चुरमाही म्हणतात, चिवडाही म्हणतात. सकाळचा नाश्ता न्याहारी या पद्धतीची केली जाते. अशा पद्धतीचा चिवडा तयार आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ, तुम्हाला तिखट ज्या प्रमाणात टाकायचं त्या त्या प्रमाणात टाकू शकता. आजचा मेनू म्हणजेच पोळीचा चिवडा, चुरमा. लाईक करा, शेअर करा आणि Radha's खाद्य संस्कृती चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.